प्रणाम, प्रणाम, प्रणाम. टायटल वाचल्यावर जर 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 चलबिचल झाली असेल तुमच्या मनामध्ये, प्रश्न पडला असेल की अरे अनिलजी, रविन्द्र चव्हाण जे 1 जुलैला भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष होत आहेत आणि त्यांच्याबद्दल गौप्यस्फोट लगेच, म्हणजे ते सूत्र हाती घेण्याच्या आधीच गौप्यस्फोट. आम्हाला जे रविन्द्र चव्हाण माहिती आहेत, भाजपचे कार्यकर्ते म्हणतील असं, की आम्हाला जे रविन्द्र चव्हाण माहिती आहेत त्यांच्या राजकीय, सामाजिक, वैयक्तिक, हो बाबा, हल्ली ते असं वेगळं वेगळं करावं लागतं. काही लोकांची राजकीय जीवनं वेगळी असतात आणि वैयक्तिक जीवनं वेगळी असतात. आपण आता पाहतोय सध्या ते. हां, तर पण तुम्ही असं म्हणालात की नाही, मग गौप्यस्फोट काय करणार हो तुम्ही? आम्हाला तर ते असं अगदी गंगाजळा इतकं पवित्र वगैरे असं जरी नाही म्हणता येणार, काही गोष्टी आहेत ते तर जाऊ द्या, पण त्या अगदी नाही म्हणजे आता विसरायला हरकत नाही. अशा त्या पूर्वायुष्यातल्या एवढ्या मागे जाऊन इतिहास उकरत नाही बसायचा. झालं, गढे हुए ये नाही एका नाही काय, ठीक आहे, ठीक आहे, मान्य आहे मला. मग गौप्यस्फोट काय? आता गौप्यस्फोट अनिल थत्ते करतोय म्हटल्यानंतर काहीतरी वेगळं असणार ना, जे तुम्हाला माहिती कदाचित नसणार. तुम्ही जर आता भाजपच्या वरील वर्तुळात असाल, महायुतीच्या वरील वर्तुळात असाल, तर जिथून मला कळतं तिथून तुम्हाला कळणार असेल, तर तुम्ही म्हणाल की अनिलजी आली आली, आम्हाला आयडिया आली, तुम्ही काय बोलणार आहात. तरी पण मी सांगतो की मी जे बोलतोय, गौप्यस्फोट करतोय रविन्द्र चव्हाण यांच्याबाबत, तो नाही अजून तरी कोणी केला नाही आणि करेल लगेच असं मला वाटत नाही. तो गौप्यस्फोट एकच नाही आहे, मग काही गौप्यस्फोट म्हणलंय म्हणजे मला एकामध्ये नाही संपता येत हे. तर पहिला खरंच तुम्ही जर भाजपचे नेते, वक्ते, प्रवक्ते, कार्यकर्ते वगैरे असाल तर तुम्ही कन्फर्म करा आणि सर्वसामान्य जर असाल श्रोते तर माहिती घ्या आणि मी म्हणतोय ते व्हेरीफाय करा आणि मग मला दाद द्या. माझा नंबर येतोच आहे हल्ली, 9820026019. मी सगळे व्हॉट्सअप वाचतोय, त्याला उत्तर पण देतोय. येस, तर सगळ्यात आनंद कुणाला झाला असेल हो? रविन्द्र चव्हाण हे अध्यक्ष झाल्यामुळे सगळ्यात आनंद कुणाला झाला असेल? मला तुमच्या चेहऱ्यावर या प्रश्नाचं तुम्ही दिलेलं जे उत्तर दिसतंय ते हे दिसतंय की देवेंद्र फडणवीस यांना सर्वात अधिक आनंद झालेला असणार, कारण रविन्द्र चव्हाण हे फडणवीसांचा चॉईस आहे.
आणि फडणवीस त्यांचा चॉईस कसा काळजीपूर्वक प्रदेशाध्यक्षपदासाठी निवडतात याची उदाहरणं रावसाहेब दानवे, चंद्रकांतदादा पाटील, बावनकुळे यांच्या रूपाने पाहिलेले असल्यामुळे त्या परंपरेमध्ये अगदी अचूक फिट्ट बसतील. आणि ओके, कळलं तुम्हाला मला काय म्हणायचं ते कळलं की फडणवीसांच्या अंकित राहतील, प्रभावात राहतील, ओके, गोटात राहतील, थोडंसं जरा म्हणूया वर्चस्वाखाली राहतील, त्यांना थोडंसं घाबरून थोडंसं टरकून राहतील, त्यांच्याच मनासारखं दरवेळेला करतील, कुठेही दुरूनही आव्हान देण्याची चुकूनही भाषा करणार नाहीत. फडणवीस विरोधी गुटातला कुठल्याही माणसाला जवळ करणार नाहीत, दूर दूर, अरे हट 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 हट, इथे दिसू पण नको माझ्या कार्यालयात. उगाच साहेबांना, फडणवीस साहेबांना संशय येईल की तुझं माझं काय आहे की काय. या आधीचे 3 संशयाचे बळी पाहिलेले आहेत त्यांनी, त्यामुळे. पण एक गोष्ट खरी आहे की देवेंद्रजींनी त्यांची निवड जी केली, आधी कार्याध्यक्षपदी केली आणि काय म्हणतात वेटिंग इन the wing ठेवलं त्यांना, आणि नंतर ऑफिशियली झालं. आता 1 जुलैला म्हणजे परवा होऊन जाईल, होणारच. हां, मध्ये काड्या घातल्या काही लोकांनी, त्या ज्या लोकांनी अफवा पसरवल्या काड्या घातल्या, हे होणारच आहेत असं काही नाही, दुसरे पण होत आहेत, यांचं पण नाव त्यांचं पण नाव वगैरे वगैरे चाललं होतं. तर ते याचा अर्थ असा की जी फडणवीसांच्या विरुद्ध लॉबी आहे, आहे ना, अरे बाबा फडणवीसांविरुद्धची भाजपतली लॉबी हा मोठा व्हिडिओचा विषय आहे गौप्यस्फोटाचा. नावं घेऊन बोलली तर मजा आहे. असं उडत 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 एक आहे, हा इकडला आहे तिकडला, एक मराठवाड्यातला, एक विदर्भातला आहे, नावं घ्या मग मजा येते लोकांना. तुम्हाला पण आवडतं नावं घेतलेली. तर काहींनी उंगल्या केल्या खरी, केल्या ना, आपण पाहिलं ना. उलट आता काल माझ्या एका मित्राने त्यांनी सांगितलं की ते रविन्द्र चव्हाण नाहीच होणार अशा अफवा पिकवण्यात आल्या कट कारस्थानपूर्वक, असंही त्यांनी म्हटलं. आमचे दयानंद नेनेच एका त्यांच्या पोस्टमध्ये म्हणाले की अनेकांनी अफवा उठवून त्यांना काय म्हणतात त्याला खेळण्याआधीच बाद करायचा प्रयत्न केला. हे खरं आहे, खरं. तर त्याचा अर्थ स्पष्ट आहे की फडणवीस विरोधी लॉबी सक्रिय आहे आणि त्यांना फडणवीसांचा माणूस नको. हा, मी येतो माझ्या मुद्द्याकडे. तो मुद्दा माझा असा की सर्वात जास्त आनंद कोणाला झाला असेल आणि त्याचं उत्तर तुम्ही जे दिलं ते मला असं दिलं जे मी कॅमेरामध्ये प्रतिबिंबित झालेलं बघतोय, ते देवेंद्र फडणवीस यांना सर्वाधिक आनंद झाला असेल.
मित्रांनो, मी काही निराशा वगैरे नाही करत आहे तुमची, पण तुम्हाला एक सत्य सांगतो आणि कटू पण नाही बरं का, ते गोड गुपित सांगतो. काय सांगतो? गोड गुपित की आपले हे रविन्द्र चव्हाण हे महाराष्ट्र प्रदेश भाजपचे अध्यक्ष झाल्याचा सर्वाधिक आनंद, सर्वाधिक आनंद झाला का नाही फडणवीसांना? झालाच. अरे त्यांचा माणूस आहे तो, खास माणूस आहे, पण त्याच्याही पेक्षा जास्त एक काय म्हणूया आपण, काकणभर अधिक म्हणायचं, म्हणूया म्हणूया काही म्हणू, थोडा 19-20 म्हणतात तसं म्हणून, यांना 19 झाला असेल तर 20 आनंद कोणाला झाला, किंवा यांना 49% झाला असेल तर 51% कोणाला झाला. यार ऐका माझं, हे गोड गुपित सांगतोय मी, हा गौप्यस्फोट नाही करत आहे. एकनाथ शिंदे यांना द्या टाळी. हो य, एकनाथ शिंदे यांचा उमेदवार, यांचा मित्र, यांचा स्नेहांकित अंकित ऋणानुबंधित असा त्यांचा जुना जीवलग मित्र, काही प्रमाणामध्ये संकट मोचक, काही प्रमाणामध्ये हितचिंतक आणि त्यांच्या एकनाथ शिंदेच्या हितशत्रूंपासून संकटापासून किंवा याच्यापासून त्यांना कवच कुंडलासारखा मदत करणारा व्यक्ती अहो रविन्द्र चव्हाण. तुमच्या लक्षात नाही आहे का? आता हल्ली काय होतं माहिती, इतक्या घटना भराभर भराभर घडतात की जुन्या आठवणी द्याव्या लागतात तुम्हाला. एकनाथ शिंदे ज्या वेळेला सुरतला गेले बंडाच्या वेळेला, नंतर ते मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांच्याबरोबर सुरतला कोण गेलं भाजपतर्फे? सगळी व्यवस्था कोण? अहो रविन्द्र चव्हाण. गुवाहाटीला त्यांच्याबरोबर कोण होतं? बाकी त्यांचे मित्र वगैरे होते ते सोडा, अनुयायी होते, समर्थक होते ते सोडा, पण व्यवस्थापक कोण होते? रविन्द्र चव्हाण. आत्ता आठवत आहे, आता आता मला चेहऱ्यावर तुमच्या ट्यूबलाईट पेटलेली दिसते की हां हा हो हो खरंच की. हो, ठाणे जिल्ह्याचं राजकारण कोणी मिळून चालवलंय? रविन्द्र चव्हाण आणि एकनाथ शिंदे यांनी मिळून ठाणे जिल्ह्याचं राजकारण चालवलं आहे. आणि आज नाही, ते शिवसेनेत होते तेव्हापासून त्यांचं असं काय म्हणतात त्याला, गुळपीठ आहे.
अंदर की बात है, मन से दिल से असं जर काही असेल तर ते रविन्द्र चव्हाण आणि एकनाथ शिंदे यांच्या संबंधात आहे आधीपासून आहे. त्यामुळे आणि दोघांचे वैरी सामायिक आहेत बरं का ठाणे जिल्ह्यातले, त्याच्याबद्दल आपण वेगळं बोलू. आज लगेच लगेच रवींद्र चव्हाणांचे वैरी ठाणे जिल्ह्यात भाजपामध्येच कोण आहेत ते लगेच आज नाही सांगत, मी सांगणार ना, सांगणार, माझा स्वभाव तुम्हाला माहिती आहे. हो, संदीप लेले ज्या दिवशी ठाण्याचा शहराध्यक्ष झाला भाजपचा, त्या दिवशी यांच्या गोटामध्ये भाजपच्या थोडी मायुसीच आली. ठाणे भाजपमध्ये थोडी मायुसी आली आहे, उलट नर्व्हसनेस आला. आणि बरेचसे भाजपचे आपले मित्रच आहे. तुम्ही ठाण्यामध्ये राहतोय एवढी वर्ष, एवढी दश, तर त्याच्यात आपले मित्र आहेत. ते असं काय म्हणतात त्याला, सहनही होत नाही, सांगताही येत नाही, असा चेहरा करून तुंबलेल्या मनाने, कोंडलेल्या श्वासानी, हां, गुदमरलेल्या यांनी म्हणाले, संदीप लेलेच झाले म्हणजे काय, एकनाथ शिंदेच्या हातीच ठाण्याचा भाजप सोडला. येस, फडणवीसांचं कौतुक बघा. कुणाला दुखवायचं असेल ना तर बाप माणूस देवेंद्र फडणवीस दुखवायचं असेल तर, आणि कुणाला सुखवायचं असेल ना तरच परत त्यातला गॉडफादर देवेंद्र फडणवीस. ठाण्यात संदीप लेले म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्याच एका निष्ठावंत एकनाथांच्या एकनिष्ठ सैनिकाला अध्यक्ष केलं शहराचं. म्हणजे शहर भाजपमध्ये संजय केळकर जे उंगल्या करत असतो, त्रास देत असतो, कुठेतरी असं कुरतड कुरतड कुरतड, त्याचं आडनाव कुरतडकर म्हणतात त्याला, हे शिवसेना एकनाथ शिंदेवाले ते म्हणतात तो कुरतडकर आहे. कुरतड तो कोण माहिती आहे ना, उंदीर कुरतडतो, तसं ते सारखे याला कुरतडत असतात शिंदे सेनेला किंवा महापालिकेला याला त्याला वगैरे. तर त्यामुळे कुरतडकर, संजय कुरतडकर त्यांचं नाव आहे. तर संदीप लेले म्हणजे डायरेक्ट एकनाथच्या हृदयस्थ मध्ये जे काय आहेत, मी एक असं यादी पब्लिश करायचा विचार करतोय बरं का, की असं टॉप 10 खूप देतात लोक, पण मग ते आघळपघळ होतं. टॉप 5 फडणवीसांचे, टॉप 5 मित्र, टॉप 5, टॉप 5 शत्रू, मजा येईल त्याच्यात त्या व्हिडिओमध्ये. एकनाथ शिंदेचे टॉप 5 कोण जवळक, हां, जवळीक जवळीक, स्नेहसंबंध, ऋणानुबंध, स्नेहांकित, अंकित, हा बरं बरं बऱ्याच पद्धतीने ते पाच लोक जे आहेत ना एकनाथ शिंदेची खास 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 खास, त्याच्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर, येस, मी बरोबर बोललो, तिसऱ्या क्रमांकावर रविन्द्र चव्हाण आहेत. त्यामुळे फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना अरे खुश तो बहुत होंगे आप आज असं म्हटलं असेल त्यांना की एकनाथजी, जे तुमच्या मनात ते मी सांगितलं दिल्लीच्या कानात, आणि केलं की नाही रविन्द्र चव्हाणांना तुमच्या मित्राला. आता दोघं मिळून ठाणे जिल्ह्यामध्ये युतीचं जरा कसं पारडं जड होईल बघा. आणि बघणार आता विघ्न संतोषी असे जे भाजपावाले आहेत त्यांची वाट लागणार, असं थोडक्यात म्हणूया आपण, वाट लागणार. कारण आता एकनाथ शिंदे आणि हे एकत्र आहेत. अहो सुरत आणि याला बरं नुसते एकत्र ते आहेत असं नाही, आपल्या रविन्द्र चव्हाणांना सेतू चव्हाण असं सुद्धा म्हणू शकतो. सेतू म्हणजे पूल, ब्रिज. फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामधला मोठा महत्वाचा दृढ असा दुवा कोणता आहे? मी म्हणतो म्हणून नाही बोलायचं, मी म्हणतो म्हणून करा करा चौकशी करा तुमच्या सोर्सेसमध्ये. रविन्द्र चव्हाण आहेत. येस, ते आपले एकनाथजी साधा निर्मळ भोळा बाबडा, जनसामान्यांमधला सामान्य पण असामान्य असा माणूस आहे, असं पारदर्शक आहे. राग लोभ हे ते असं काय लपवा लपवी नाही. एक खरं म्हणजे मी एकदा बोलताना बोलून गेलो की बहुजन समाजाचा गनिमी कावा आणि बामणी कावा वगैरे वगैरे, पण मला बऱ्याच जणांनी सांगितलं की साहेब तो गनिमी कावा हा विषय फक्त महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनाच शोभतो. एकनाथ शिंदे निर्मळ, प्रामाणिक, प्रांजळ, मनात आलं बोलून टाकलं. रुसले, रागवले, कोपऱ्यात बसले, दरे गावाला जाऊन बसले, नाराजी उतरली, वापिस आले, भेटले फडणवीसांना, चहा पाणी केलं, गप्पा मारल्या, मन मोकळेपणाने काय खतखत आहे मनात सांगून टाकलं. फडणवीस तर काय लॉलीपॉप घेऊनच बसलेले असतात. <laughs> तर त्यामुळे तेही लगेच त्यांना हे करतात. अहो आता काय सांगू, एकनाथजींच्या मनाप्रमाणे IAS पासून सगळ्या नियुक्त्या ठाणे जिल्ह्यात, त्यात आली नवी मुंबई गणेश नाईक असून सुद्धा, म्हणून तर गणेश नाईक ते तिकडे आयुक्तांपासून सगळ्यांना शिव्या देत असतात. ते सगळं एकनाथजींच्या मनाप्रमाणे होईल असं फडणवीस बघतात. तर रविन्द्र चव्हाण आले म्हणजे खास खुश, टॉप 5 मध्ये असलेले रविन्द्र चव्हाण. आता महाराष्ट्रामधल्या ठाणे जिल्ह्याची काळजीच करू नका.
काळजी करू नका. दुसरी आणखीन एक गोष्ट सांगतो की नावं घेतो मी तुमच्यासमोर, आपले दानवे घ्या रावसाहेब, चंद्रकांत दादा पाटील घ्या, बावनकुळे घ्या, या तिघांच्या तुलनेत हे आधीचे अध्यक्ष आहेत की नाही भाजपचे, आणि ते कशाबद्दल प्रसिद्ध होते तिघेही? वायफळ, निरर्थक, संदर्भहीन, संदिग्ध आणि काय म्हणतात त्याला, तोंडघशी पडणं असं आपण ज्याला म्हणतो, आपलेच दात आपल्याच घशात या पद्धतीने बोलणारे असे होते. रवींद्र चव्हाणांचं एक अत्यंत उत्तम आहे, तोही गौप्यस्फोटच आहे. ते कधीही तुम्हाला वादग्रस्त विधानं करताना यापुढेही दिसणार नाही, याआधीही दिसलेले नाही. सगळ्यांशी सर्वांना सुख लाभावे तशी आरोग्य संपदा, त्याप्रमाणे जो जे वांछील तो ते लाहो. आमच्या एकनाथजी शिंदेच्या करता मी हे नेहमी वापरतो की एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री म्हणून लोकप्रिय का झाले? जो जे वांछील तो ते लाहो, ह्याला जे पाहिजे ते मिळो, सुखी राहा, असंतुष्ट नको राहू, मनात वेदना, मनामध्ये खंत नको बाळगू. आता काही ठिकाणी बघितलं तुम्ही तर आता तो विषय वेगळा आहे, पालकमंत्री या विषयावर माझ्याकडे भरपूर माहिती, पण तिथे नाही घुसत मी, आता मी इकडे येतो. तर रवींद्र चव्हाणांच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही जर रवींद्र चव्हाण हे कार्याध्यक्ष होण्यापूर्वी, म्हणजे मला वाटतं काहीतरी जानेवारीत झाले ना रे, काहीतरी तारीख आली होती आपल्याकडे मध्ये, तर जानेवारीत ते होण्यापूर्वी जर तुम्ही रवींद्र चव्हाण कोण असं महाराष्ट्रातल्या महायुती महाआघाडी नाही म्हणत आहे मी, मी म्हणतोय भारतीय जनता पक्षातल्या कुठल्याही मुंबई ठाणे जिल्हा, फार फार तर रायगड पालघर, ओके, कारण ते पालकमंत्री होते तिकडे, जर विचारलं असतं तर ते म्हणाले आम्हाला माहिती आहेत रवींद्र चव्हाण, ते मंत्री ना. अरे कुठल्या खात्याचे मंत्री आहेत रे बेटा? आहे काहीतरी काहीतरी आहेत मंत्री, कुठले तरी मंत्री आहेत ते. अरे तुला खातं नाही माहिती? नाही ना साहेब, असं काही आमचा कधी संबंध नाही, आम्ही पाहिलं पण नाही त्यांना कधी. महाराष्ट्रातल्या 90% भाजपवाल्यांचं हे भाग्य दुर्भाग्य काय म्हणायचं ते बघा, त्यांनी रवींद्र चव्हाणांना कधी पाहिलंच नाही, अनुभवायचा तो विषयच नाही. त्यांच्या दृष्टीने रवींद्र चव्हाणांच्या बाबतीत ना अनुकूलता आहे ना प्रतिकूलता आहे, हे सुद्धा चांगलं आहे.
हे सुद्धा चांगलं आहे की अनुकूलता नाही, प्रतिकूलता नाही. आता आणखीन एक त्यामुळे कसं आहे की महाराष्ट्रामध्ये त्यांना ना, मी आता एक आणखीन माझ्या टीमला सांगून काढलंय, पण ते परत लांबेल म्हणून पुन्हा केव्हा तरी नेईन, की मी रविन्द्र चव्हाण यांनी अध्यक्षपदाची सूत्र घेतल्यानंतर त्यांच्यासमोर असलेले 25 चॅलेंजेस, हां, असे 25 चॅलेंजेस दिले होते. त्याच्यामध्ये हाही एक चॅलेंज होता की त्यांना महाराष्ट्राला स्वतःची ओळख करून द्यावी लागेल, स्वतःची ओळख निर्माण करावी लागेल. म्हणजे पहिले असे अध्यक्ष आहेत की जे फारसे कुठे पिक्चरमध्येच नव्हते. 1 जुलै 2025 रोजी प्रदेश, अरे बरं आहे की, म्हणजे एक वर्ष बरोबर, एक वर्ष होत आहे परवा, 1 जुलैला ते परत होत आहेत म्हणजे. आणि ते 2009, 14, 19 आणि 24 असं चार निवडणुका जिंकल्या आहेत त्यांनी. त्यानंतर एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये ते सार्वजनिक बांधकाम विभाग, पण सार्वजनिक उपक्रम वगळून म्हणजे काहीच राहत नाही त्या खात्यात. अन्न नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, पालक सिंधुदुर्गचे पालकमंत्री, बंदरे, माहिती तंत्रज्ञान, वैद्यकीय शिक्षण, अन्न नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, कॅबिनेट मंत्री, ABVP पासून मला सांगायचा मुद्दा बरं झालं मी उघडून पाहिलं तुझ्याकडून. या आधीचा गॉडफादर कोण माहिती आहे का? किंवा गॉड ब्रदर म्हणा पाहिजे तर रवींद्र चव्हाणांचा नाही माहिती? अरे राव, कमाल करता. विनोद तावडे, येस, देवेंद्र फडणवीस यांचं दीक्षा घेण्यापूर्वी, आपण दीक्षा म्हणू, काही अध्यक्षांनी भिक्षा घेतली, काहींनी दीक्षा घेतली, हे असं गुरु शिष्य नातं किंवा गॉडफादर आणि त्याचा मेंटॉर. त्यांचे मेंटॉर कोण आहेत? पण आता गॉडफादर असतील फडणवीस, रवींद्र चव्हाणचे मेंटॉर कोण आहेत माहिती आहे? ज्यांनी त्यांना घडवलं. हां, मेंटॉर घडवतात पण आणि बिघडवतात पण, ते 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 वेगळी लिस्ट आहे, तो वेगळा व्हिडिओ आहे. पण त्याचे मेंटॉर कोण होते माहिती आहे का? अहो, फडणवीसांचे शत्रू. असं नका बघू, शत्रू शब्द वापरला मी जाणीवपूर्वक, तेव्हाही, कालही, आजही, उद्याही. कॉम्पिटिटर सुद्धा फडणवीसांनी त्यांना देशोधडीला लावलं, हद्दपार केलं, तडीपार केलं महाराष्ट्रातून. पण ते इथून का म्हणतात ना, आसमान से गिरा और खजूर में अटका, असं काहीतरी येणार आहे. असं आमचं हे विनोद तावडे माझे मित्र आहेत, चांगले चांगले मित्र आहेत, याच्यावरही त्यांची प्रतिक्रिया येणार, कारण मी पाठवतो माझे व्हिडिओ सगळ्या या नेत्यांना. आसमान से गिरा खजूर में अटका. अरे फडणवीस ने गिरा दिया, पर हमारा विनोद तावड़े अटका किधर है मालूम है?
अरे अमित शाह के बगल में, हा? अमित शहाच्या मिठीत कुशीत अडकला राव. येस, आजच्या घडीला फडणवीस हे मोदींचे 75%. येस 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 येस, ऋणानुबंधित, अनुबंधित, अनुग्रहित आहेत. पण अमित शहाचा लाडका कोण महाराष्ट्रामध्ये? हां, दुसरी नाव आहे ती मी नंतर घेईन, आत्ता एवढं नाही. आत्ताच्या घडीला अमित शहांकरता विरोधी, म्हणजे विरोधी नाही रे, महायुतीमध्ये त्यांचे लाडके कोण आहेत फडणवीसांपेक्षा थोडे अधिक? Yes yes yes, you said it, Eknath Shinde. कबूल आहे, फडणवीसांपेक्षा थोडं जास्तच प्रेम अमित शहांचं एकनाथ शिंदेंवर आहे, खरं आहे. पण विनोद तावडे, यार विनोद तावडे काहीही होऊ शकतात अशी स्थिती आहे. त्यांचं भवितव्य अमित शहा घडवणार आहेत आणि महाराष्ट्राच्या संभाव्य मुख्यमंत्रीपदाच्या भाजपच्या नाही तर अन्यथा आमचे एकनाथ शिंदेच होणार. अमित शहानी त्यांना सांगितलेलं आहे की जेव्हा केव्हा फडणवीस हलतील तेव्हा हे होणार. आता मी त्याच्यावर तुम्हाला सांगितलं की कालच सांगितलं की गुजरातचे मुख्यमंत्री डायरेक्ट पंतप्रधान झालं, तसं कदाचित फडणवीस मुख्यमंत्रीपदावरून डायरेक्ट प्रधानमंत्रीपदावर जातील सुद्धा, पण तो तो वेगळा आजचा विषय नाही ना तो. मी एवढंच सांगतो की अमित शहानी एकनाथांना सांगितलेलं आहे की ज्या दिवशी फडणवीस जातील त्या दिवशी तुम्हीच येणार मुख्यमंत्री म्हणून. पण कॉम्पिटिशनमध्ये आहे तर बाबा विनोद तावडे व्हेरी मच अमित शहाचा पाठिंबा आहे त्यांना. अमित शहांचंच जर फायनल झालं तर विनोद तावडे. एनिवे, तो सोडा. मेंटॉर कोण आहेत रवींद्र चव्हाणांचे, याचा मी गोड गुपित परत. आता गौप्यस्फोट शब्द खरं म्हणजे टायटलमधून काढायला पाहिजे, पण तुम्ही पण असे आहात ना, मी जर म्हटलं की यांचं गोड गुपित तर तुम्ही गैरसमज करून घ्याल. तुम्हाला वाटेल परत मी काहीतरी गोड गुपित म्हणजे काहीतरी असं गोड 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 कुठेतरी लढीवाळ लढीवाळ असं काहीतरी आहे आणि त्याच्याबद्दल काहीतरी बोलतोय, म्हणजे ते उगाचच एका चांगल्या माणसाचं बदनामी कराल तुम्ही मनातल्या मनात. गोड गोड गुपित एकच असतं आणि ते असंच असतं. नाही बाबा नाही, हे गोड गुपित चांगलं आहे, गौप्यस्फोट नाही आहे की त्यांचे मेंटॉर प्रदीर्घ काळ विनोद तावडे होते. येस, आणि आजही त्या दोघांचं नातं फडणवीसांचं काय म्हणतात त्याला गुरुत्व स्वीकारलं असून सुद्धा कायम आहे. येस येस येस, हे चांगली गोष्ट आहे. दिल्लीमध्ये अमित शहांकडे, मोदींकडे कोणाचं गुडविल बिलविल नसतं. मोदींना मध्ये कोणी माणूस नसतो, मोदींना डायरेक्ट त्यांनाच दिसतो, तो सूर्य आहे.
त्याच्या किरणांनी जिथे त्यांची किरणं पोचतात तिथे ते बरोबर बघतात काय आहे. त्यांना अमित शहाना लागतात मध्यस्थ, कुणीतरी फिडिंग द्यावं लागतं. अमित शहाना कान आहेत आणि ते कान सोन्याचा माणूस पितळेचे कान असं पण थोडं आहे, पण तोच विषय आज नाही ना, जाऊ दे. आपण आज स्तुती करतोय ना, स्तुती करूया. तर विनोद तावडे जर अमित शहाच्या जवळ आहे तर यांना पण असा एक ॲक्सेस झाला ना, म्हणजे कसं बॅलन्स झालं रवींद्र चव्हाणांचं की तिकडे विनोद शहांमुळे आपल्या <laughs> तावड्यांमुळे अमित शहांकडे ॲक्सेस आहे चांगला त्यांना, त्यांचं तिथेही पोचेल योग्य ते कसं करतायत काय करतायत. आणि इकडे फडणवीस तर क्या तयारच आहेत आणि एकनाथ शिंदेने तर काय सवालच नाही. म्हणजे असं आहे की एक हात फडणवीसांचा, एक हात एकनाथ शिंदेचा, अशी मिठी त्यांना बसली आहे. अशी या दोघांची मगर मिठी आणखीन एकाला बसली, पण तो <laughs> विषय आज नाही. मिठी म्हटल्यामुळे मला लगेच ही मिठी आठवली, तशी मगर मिठी आठवली जी उद्धव ठाकरे बसली. Correct correct correct. तर एनिवे काय म्हणतात त्याला, अरे काहीतरी आणखीन एक होतं. अरे हां, त्यांचं एक कौतुकाची गोष्ट सांगायची राहिली बरं का. आनंदाचा शिधा हा उपक्रम, आनंदाचा म्हणजे आनंद दिघेशी कुठेतरी त्याचा हे जोडावा म्हणून एकनाथजींची ती कल्पना होती, तर ते त्यांच्याशी आहे. आणि अरे आमच्या ह्यानी आणखीन एक माहिती दिली आहे. त्याने असं म्हटलंय की राष्ट्रवादी अजितदादांचे सुनील तटकरे, नारायण राणे आणि जयंत पाटील, पण ते कुठले माहिती आहे? आपले शरद पवारांचे जयंत पाटील नाही, एक कोकणातले ह्याचे शेका पक्षाचे, हां, त्यांच्याशी त्यांचे मैत्रीपूर्ण चांगलं आहे, चांगलं आहे त्यांचं सगळ्यांशी. तर एकूण रवींद्र चव्हाणांच्या संदर्भातली काही माहिती जी मी दिली, मला असं वाटतं दुसरा कोणी फारसं देणार नाही तुम्हाला, पण एकीकडे फडणवीस आणि एकीकडे शिंदे असे दोन त्यांचे मित्र, एक स्नेहसंबंध एक ऋणानुबंध. स्नेहसंबंध आणि ऋणानुबंधामध्ये फरक आहे. त्यांचा ऋणानुबंध कोणाशी? फडणवीसांशी, आहा आहा आहा, तो एकनाथ शिंदेशी. आणि स्नेहसंबंध तो बऱ्याच जणांशी, पण फडणवीसांशी. फडणवीसांनी आता काय माहिती आहे, एक मला व्हिडिओ करायला पाहिजे, फडणवीसांचे दत्तकपुत्र, मानसपुत्र, कुपुत्र, सुपुत्र <laughs> आणि शेवटी काही कुत्र देखील झालेले आहेत काळाच्या ओघात. तो वेगळा व्हिडिओ करू, पण आज नक्कीच त्यांना अजातशत्रू असं म्हटलं आहे आमच्या मित्राने, ज्याने मला ते पाठवलं आहे काही माहिती तरी. तर मला स्वतःला अजातशत्रू माणसं आवडत नाही. माणसाला शत्रू पाहिजेत यार, त्याशिवाय विरस येत नाही. कुणीतरी जळतोय म्हटल्याशिवाय जळवायला मजा येत नाही ना यार, तसं आहे ते. पण what ever it is, चांगलं आहे. रविन्द्र चव्हाण हे नॉन कॉन्ट्रोवर्शियल होतील. आणि आता निवडणूक आहेत ना बाबा स्थानिक स्वराज्य संस्थांचा, तर त्याच्यामध्ये भाजपच्या तिकीट वाटपात सुद्धा फडणवीस आणि इतर यांच्याप्रमाणे, दिल्लीच्या लोकांप्रमाणे एकनाथ शिंदेंच्याही बोलण्याला वावर आहे. ठाण्यात कदाचित यामुळे युती सुलभ होईल, कारण संदीप लेले पण एकनाथजींचाच, रवींद्रजी पण त्यांचेच. त्यामुळे ठाण्यामधलं जे मला आधी वाटत होतं काय बाबा संघर्ष होतो की काय काय, पण तसं नाही होणार आता असं मला वाटतं, कारण दोन्ही माणसं एकनाथजींची जीवा भावाची आहेत. एनिवे, रविन्द्र चव्हाण यांचं अभिनंदन, त्यांना शुभेच्छा आणि त्याच वेळेला एकनाथजींचंही अभिनंदन आणि फडणवीस साहेबांचं तर अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. धन्यवाद.